रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळीच्या किसान दूध डेअरीकडून फरक बिल व भेटवस्तूंचे वाटप. जिल्ह्यातून सर्वात जास्त फरक बिल देणारी संस्था. कोथळी येथील किसान दूध डेअरीच्या वतीनं अहवाल सालातील दूध उत्पादकांना म्हैस दुधास प्रति लिटर अकरा रुपये आणि गाय दुधास प्रति लिटर चार पॉईंट दहा रुपये प्रमाणे फरक बिलाचं वाटप व भेटवस्तू कोथळी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन बाबूराव पाटील यांच्या हस्ते देण्यात आली. अध्यक्षस्थानी सर्वोदय पतसंस्थेचे मॅनेजर अंजुम निवडे हे होते.
यावेळी बोलताना डेअरीचे चेअरमॅन स्वप्नील बोरगावे म्हणाले, सध्या जनावरांना लागणारे खाद्य त्याचबरोबर जनावरांसाठी औषधोपचार याचा भरमसाठ खर्च दूध उत्पादकांना सहन करावा लागतो. त्यामुळे आम्ही नफा तोट्याचा विचार न करता दूध उत्पादकांसाठी खास दिवाळी निमित्त प्रतिवर्षाप्रमाणे गावातून उच्चांकी फरक बिलाची परंपरा कायम ठेवली आहे. याच पद्धतीने पुढील वर्षी जास्तीत जास्त दूध फरक देण्याचा आमचा मानस असून दूध उत्पादकांनी आमच्या डेअरीस दूध घालून नफा करून घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दूध फरकाबरोबरच दूध उत्पादकांना चटई भेट म्हणून देण्यात आली. यावेळी श्रीकांत पाटील शामगोंडा, केतन मालगावे, बाबर गंगाई, लतेश चुडाप्पा, वरद खवाटे, तुषार गंगाई, मगदूम आदींसह दूध उत्पादक व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
आज आपल्या कोथळी गावामध्ये किसान दूध डेअरीमार्फत उच्चांकी फरक बिल देण्याची परंपरा कायम राखत अ, ह्या वर्षी म्हैस दुधास प्रति लिटर अकरा रुपये व गाय दुधास प्रति लिटर चार रुपये दहा पैसे याप्रमाणे मोठ्या प्रमाणात फरक बिल काढलेले आहे व अ, ग्राहक व हितचिंतकांनी अ, कोथळी गावातील जास्तीत जास्त दूध घालून किसान दूध डेअरी सहकार्य करावे व आपल्या सर्वांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आकर्षक भेटवस्तूही वाटप करण्यात आलेली आहे व अ, ह्या ह्या वर्षी जे आपण द- फरक बिल दिले आहे त्याचप्रमाणे पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात फरक बिल देण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात फरक बिल पुढल्या वर्षी वाटप करणार आहे.